हरिभक्त पारायण माननीय श्री शशिकांत थळे साहेब यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. तरी त्यांच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी तसेच मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. तसेच विठ्ठल प्रसादित भजन मंडळ इताडे यांनी सुंदर असे भजन गायले. त्यानंतर माननीय श्री शशिकांत थळे साहेबांनी मनोगत व्यक्त केले.
हे मोठ्या भावासारखे आहेत त्यांचे बादशाह दादा आज आमच्या घरी गणपती दर्शनासाठी आल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
आज आपल्या गणपतीला किती वर्ष झाले?
हा पहिला वर्ष आहे.
आणि कसं वाटतं तुम्हाला आपल्या घरी गणपती आल्यानंतर?
गणपती देव घरी आल्यावर कोणाला आनंद होत नाही? हा जसा साधू संत येती घरी तोची दिवाळी दसरा, हा वैष्णव मेळाव्यात मी सतत फिरत असल्या कारणानं आज देव बाप्पा घरी आल्यानंतर आमच्या सर्व कुटुंबात आनंदाचं वातावरण आज आहे. आणि गेले 2-4 दिवस ही अहोरात्र पोरांची सुद्धा मेहनत चालू आहे, डेकोरेशन सजावट करण्यापासून का बाप्पा कधी येतील ना कधी विराजमान होतील. आणि त्या अनुषंगाने आज रात्री 2 वाजता गणपती बाप्पाची षडोपचार पूजा अर्चा होऊन गणपती बाप्पा विराजमान झाले. आणि आज दुपारी 12-1 वाजता आरती होऊन आज महाप्रसादसाठी मंडळी जमली, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. आणि उद्याचा दिवस जास्तीत जास्त संख्येने लोक यावं ही मी गणपती बाप्पाची आम्ही प्रार्थना करतो. आणि बाप्पांचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. आणि आज आमचे परममित्र मोठे बंधू बादशाह दादा इथं उपस्थित राहिले, त्यांच्यासुद्धा आणि ते मामांचे सहकारी आहेत, खासदार बाल्यामामा यांचे ते सहकारी बादशाह दादा मुक्कम गोवे हे सुद्धा माझ्या विनंतीस मान देऊन आल्याबद्दल त्यांचे सुद्धा मनापासून मी आभार मानतो. बरोबर, हा आपला सण डीजेवर नाचण्याचा आहेच नाही मुळात, पण आता नवीन पिढीला डीजे लागतो. आता काल सुद्धा आम्ही बेंजोने इथे वाजत गाजत बाप्पाचं आगमन केलं. आणि या कसं आहे, आम्ही वारकरी संप्रदाय असल्या कारणानं भजन कीर्तन असं जर केलं तर ते देवापर्यंत आपला हे पोचतं. आणि डीजेवर नाचून उलटा आपल्याला त्याचा दोष लागतो. आणि जास्तीत जास्त सांगा म्हणजे बाप्पा हा विघ्नहर्ता आहे आणि त्याचे आपल्या काटेकोरपणे पालन झालंच पाहिजे. नुसता हाणायचा म्हणून हाणायचा घरी असं करून चालत नाही. आणि त्याचे सर्व आपल्या नियम अटी सर्व पाळून त्याची सर्वोपचार पूजा झाली पाहिजे. आणि भजन कीर्तन हा मूल देवाला आवडतो आणि त्या अनुषंगात आपण फिरत असल्या कारणानं आतासुद्धा थोड्या वेळात भजन इथं भजन मंडळी येणार आहे, भजन होणार आहे, संध्याकाळी हरिपाठ होईल आणि अशी नित्यनेम कार्यक्रम चालू असतील.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी. सा नि ध प म ग रे सा. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी. सा नि ध प म ग रे सा. हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी. सा नि ध प म ग रे सा. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी. सा नि ध प म ग रे सा. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण
हरी. जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण
हरी. जय जय राम कृष्ण
हरी.
कृष्ण हरी.
कृष्ण हरी. सावले राम कृष्ण हरी. सावले राम कृष्ण हरी. सावले राम कृष्ण हरी. साई ग म ग रे सा.
हरी जय जय हरी जय जय राम हरी जय जय कृष्ण.
रूप पाहता लोचनी. रूप पाहता लोचनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा तो हा विठ्ठल.
चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी.